भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या कथित आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेधार्थ आज गुरुवारी चिमूरमध्ये समस्त आंबेडकरी जनतेने जनआक्रोश मोर्चा काढला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कथित आक्षेपार्ह वक्तव्य केले. त्याचे देशभरात पडसाद उमटत आहेत. परभणी येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या हातातील संविधानाची तोडफोड केली. जेव्हा या विरोधात परभणी येथील आंबेडकरी अनुयायांनी विरोध केला तर पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करून भीमसैनिकांना बेदम मारहाण केली. सोमनाथ सूर्यवंशी हत्यासंदर्भात चौकशी न्यायालयीन आयोग बसवून दोषी पोलिसांना फाशीची शिक्षा द्या, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेतून आंबेडकरी जनतेची जाहीर माफी मागावी या मागणीसाठी आज गुरुवारी चिमूर येथे समस्त आंबेडकरी जनतेकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या जन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. गुरु तेरी अक्का, अरे गुरु तेरी अक्का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.